हे साधारण सन एकोणीसशे एक्क्याऐंशी याच्या स्था मंदिराची स्थापना झाली. तिथपासून जवळ चाळीस वर्ष होत आली आहेत, चाळीस वर्ष झाली आहेत. या चाळीस वर्षामध्ये म मंदिरामध्ये खूप काही पडझड पण झाली आणि दुराव्यवस्था होती. तर लोकांची इथले लोक लोकांची ही ही भावना होती की ते मंदिर जरा व्यवस्थित करावं आणि भाविकांना जरा व्यवस्थित ब प्रसन्नता वाटावी असं, कारण का दु खूप दुरावस्था झाली होती त्यांची, जीर्ण झालं होतं ते खूप. मग आम्ही त्याचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं. मग लोकांच्या मिटिंग झाल्या, स सभा झाल्या. मग याच्यामध्ये आम्हाला आम्ही विच शोधत होतो की आम्हाला कोण डोनर मिळेल, कोण दाता मिळेल दान, की हे मंदिराला कोण हातभार लागू शकेल का. तर आम्हाला एक शर्मा यांच्या प्र प्रतीक शर्मा, सुनील शर्मा यांच्या मार मार याच्या ह्यांनी आम्हाला हे मिळालं, यांच्यामार्फत आम्हाला एक दान दान करणारा माणूस मिळाला, दान. मग त्यांनी या मंदिराचा पूर्णपणे जीर्णोद्धार केला. खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी याच्यामध्ये खूप त्यांनी योगदान दिलं, खूप त्यांनी सगळ्या गोष्टीचं त्यांनी ते दखल घेऊन त्याचे सगळं खर्च केला आणि आता ते मंदिर पूर्णत्व जे काम त्याचं पूर्णत्वाला येते आहे. तर आता ह्या सव्वीस तारखेला आम्ही त्याचं प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. ज्यांनी आपल्याला ह्या मंदिरासाठी डोन डो डोनेशन दिलेलं आहे त्यांचे त्यांचं नाव आहे सुनील सुनील शर्मा, यांच्यातर्फे आम्ही त्यांची प्राणप्रतिष्ठा मंदिराची करणार आहोत. आणि त्यासाठी प्रमुख पाहुणे आपले श्रीकांत खासदार श्रीकांत शिंदे येतील आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमदार बालाजी किणेकर आणि इतर मान्यवर सगळे त्याच्यामध्ये आम्ही त्यांना आमंत्रित केलेलं आहे.
हे चाळीस वर्षाचं जुनं मंदिर आहे ना, हे जेव्हा आम्ही आता याला जीर्णोद्धार करून पुढे आणणार तर साहजिकच सर्व लोकांमध्ये भावना त्याची होणार, भाविक वाढणार आमचे. आणि त्याबरोबरच आम्ही असं ठरवलेलं आहे सगळ्यांनी मिळून की इथे मुलांसाठी अभ्यासिका आणि परत त्यांच्यासाठी काही काही नवीन नवीन उपक्रम जसं योगा वगैरे आणि उपक्रम वगैरे या गोष्टीसुद्धा आम्ही इथे करणार.